228 विधानसभा मतदारसंघासाठी आज संपूर्ण राज्यभरात निवडणूक, विधानसभाची जी निवडणूक आहे ती पार पडली. आज संपूर्ण राज्यभरात अगदी एकाच टप्प्यात ही निवडणूक आहे ती पार पडली आहे. आणि एकंदरीत आजचं जर का आपण चित्र पाहिलं तर आजच्या या विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन मोठे गट जे आमनेसामने होते. एकंदरीत 6 पक्ष हे मोठे 6 पक्ष आमनेसामने होते आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष देखील तोडीस तोड त्यांच्या उतरला होता. म्हणजे 6 ते 7 पक्ष हे सगळे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि 4000हून अधिक उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यापैकी जवळपास 250 महिला देखील होत्या. अखेर 6 वाजून गेले आहेत. सकाळी 7 वाजता जी मतदानाची संपूर्ण प्रोसेस होती ती सुरू झाली होती आणि ती आता 6 वाजता बंद झाली आहे. 4000हून अधिक उमेदवारांचे भवितव्य होते ते मतदान पेटीत बंद झालं आहे आणि आता 3 दिवसानंतर म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी या संपूर्ण गोष्टीचा उलगडा म्हणजेच निकाल हा लागणार आहे आणि कोणाला किती मतं मिळाले हे संपूर्ण चित्र अखेर 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहीर होणार आहे. तर एकंदरीत आपण पाहिलं तर संपूर्ण राज्यभरात निवडणुका झाल्या, काही ठिकाणी वादविवाद देखील झाले, काही ठिकाणी एकदम सुरळीत पद्धतीने मतदान हे झालं. तसेच जर का आपण ठाण्याचं पाहिलं तर ठाण्यामध्ये केदार दिघे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर नाशिकमध्ये पाहिलं तर सुहास कांदे आणि त्याचबरोबर समीर भुजबळ यांच्यामध्ये वादविवाद झाल्याचं चित्र देखील दिसून आलं. तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मतदान हे सुरळीतपणे झालं, परंतु काही ठिकाणी काही सुविधा म्हणा किंवा काही व्यवस्था थोड्याफार कमी असल्या तरी त्या पूर्णपणे करण्याचा प्रयत्न देखील तिथे करण्यात आला आहे. त्याचबरोबर सध्या मी आहे शिवाजी पार्क परिसरात आणि शिवाजी पार्क परिसर हा असा परिसर आहे की ज्याला कधीही कोणीही विसरू शकत नाही, कारण जेव्हा 1995 साली पहिल्यांदा जेव्हा शपथविधी झाला तेव्हा हा संपूर्ण सोहळा शिवाजी पार्क परिसरात झाला होता आणि त्यानंतर 2019 मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे यांनी त्यांची शपथ, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, ती देखील या शिवाजी पार्क परिसरातच घेतली होती. आणि आता सध्या मी शिवाजी पार्क परिसराच्याच आवारात आहे. आपण इथे सध्या नागरिकांशी बातचीत करूया, त्यांचं नेमकं मत काय आहे, त्यांचं मतदान कसं झालं, ती सगळी व्यवस्था कशी होती आणि त्याचबरोबर त्यांना नागरिकांना CM पदी नेमका कोणाचा चेहरा अपेक्षित आहे, हे संपूर्ण चित्र आपल्याला स्पष्ट होईल जेव्हा आपण नागरिकांशी बातचीत करू. चला तर मग काकू, तुम्ही मतदान केलं का?
आता मतदान केलं.
काय वाटतं CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
मतदान कोणाला आपण मत द्यावं असं मला अजिबात वाटलं नाही, पण मतदानात हक्क बजावावा म्हणून मतदान केलं. बाकी हे आता तर राजकारण अजिबात, आम्ही इतकी वर्ष राजकारण बघतो, अशा पद्धतीचं राजकारण आम्ही कधीही बघितलं नाही. त्यामुळे ह्या मतदानाचा नॉटवर सरळ करावं असं मला वाटलं, पण केलं नाही.
CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
CM पदी देवेंद्र फडणवीस.
ओके. तुम्ही जे मतदान केलंय त्याने क्रांती घडेल असं वाटतंय का?
हो, नक्कीच क्रांती घडेल. माझं मतदान एक राष्ट्रवादाला गेलं आहे.
ओके.
एक
एकंदरीत तुम्हाला तुमचं म्हणजे येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा ही आहे की मुलांना रोजगार द्यावं, लोकांसाठी काम करावं, जे बेरोजगार आहे बेरोजगारी कमी व्हावी.
तुम्ही मतदान केलंय हे आता दिसूनच येत आहे. काय सांगाल, एकंदरीत व्यवस्था कशी होती संपूर्ण मतदानाची?
चांगली होती.
CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
अपेक्षित काय सांगू आता,
तरी महाविकास आघाडी की महायुती?
मी महायुतीवाला आहे.
तुम्ही जे मतदान केलं त्याने क्रांती घडेल असं वाटतं?
क्रांती नाही पण इम्पॉर्टंट आहे महाराष्ट्राचं मतदान.
तरी एकंदरीत येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
राष्ट्रवाद.
तुम्ही मतदान केलंय का?
हो, केलंय.
तुम्ही?
मी गोव्याची.
ओके. काय सांगाल, एकंदरीत मतदान जेव्हा करायला गेलात तेव्हा तिथल्या सुविधा किंवा व्यवस्था कशी होती एकंदरीत?
छान होती, एकदम छान होती सगळी व्यवस्था.
CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
बघू आता, ते नाही सांगू शकत.
तरी एखादा अंदाज, महाविकास आघाडी की महायुती?
महायुती.
महायुती. तुम्ही जे मतदान केलं त्याने क्रांती घडेल असं वाटतंय का?
हो, अपेक्षा तरी आहे क्रांती घडावी.
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
जनहित ही एकच अपेक्षा.
ओके. तुम्ही मतदान केलंय का?
हो.
काय वाटतं, एकंदरीत ती सगळी प्रोसेस कशी होती, व्यवस्थित होती का सगळी?
हो, ठीक झाली.
CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
ते मी कसं सांगू आता?
महायुती की महाविकास आघाडी? तुम्हाला अपेक्षा कोणाची आहे ते सांगू शकता आता.
महाविकास आघाडी.
ओके. एकंदरीत जे काही आता सरकार येईल त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
ते टिकावं. परत कोणतरी मध्ये कोण ते प्रॉब्लेम झाले की मध्येच कोणतरी येते आणि त्यांना घेऊन जातात, म्हणजे ते it's not a stable government.
तुम्ही काय सांगाल, काय अपेक्षा?
We should have a stable government. At the same time, the local issues should be carefully taken care of. And let's hope we have a good 5 years for Maharashtra.
तुम्ही मतदान केलंय का?
हो, केलं.
काय सांगाल, एकंदरीत सर्व व्यवस्था कशी होती मतदानाची?
व्यवस्था अति उत्कृष्ट होती.
प्रॉपर जे असतं मार्गदर्शन किंवा जो सपोर्ट करतात तिथे तो प्रॉपर मिळाला?
हो.
CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
शिंदेचा आहे, एकनाथ शिंदे.
तुम्ही जे मतदान केलं त्यांनी क्रांती घडेल का असं वाटतं?
स्टेबिलिटी तर पाहिजे, क्रांतीचं माहीत नाही.
ओके, काय अपेक्षा आहे तरी एकंदरीत?
महाराष्ट्राला ग्रोथ पाहिजे आणि स्टेबिलिटी पाहिजे.
तुम्ही मतदान केलं का?
हो, मी केले बघा.
अरे वा. काय वाटतं, CM पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
मला वाटतं की उद्धव ठाकरे येणार.
उद्धव ठाकरे. तुम्ही जे मतदान केलं त्याने क्रांती घडेल असं वाटतं का?
हे इलेक्शन ना हॉचपॉच आहे, फार कन्फ्युजिंग आहे, कारण की काही काँग्रेसचे इंडिपेंडेंट याला सीट नाही मिळाले ते इंडिपेंडेंट झाले, NCPचे त्याला सीट नाही मिळाले ते इंडिपेंडेंट झाले. हर 4000 कैंडिडेट्स में से 2000 तो इंडिपेंडेंट है. तो ये इलेक्शन बड़ा कंफ्यूजिंग है पब्लिक के लिए. अभी उनको समझ नहीं आता है किसको करे, क्योंकि कल तक जो उनका एक लीडर था उनको लगा ये अच्छा काम कर रहा है, वो देखा दूसरी पार्टी में आ गया. जिस पार्टी को पहले अपोज कर रहा था या उसके बारे नेगेटिव बोल रहा था, आज वही पार्टी को वो ज्वाइन कर दिया. तो मेरे को लगता है पब्लिक बहुत कंफ्यूज है इस इलेक्शन के अंदर तो कम से कम.
तुम्ही जेव्हा मतदान करायला गेलात तेव्हा तेथील सगळी जी व्यवस्था होती ती परफेक्ट होती का? कसं एकंदरीत नियोजन होतं?
हो, व्यवस्था परफेक्ट होती, छान होती, काय प्रॉब्लेम नाही.
काय वाटतं, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या सरकारकडून?
वेलफेअर पब्लिकचा फायदा करा, पब्लिक के लिए अच्छा करो, अच्छा काम करो. जो कैंडिडेट काम करेगा उसको पब्लिक वोट देगी. आजकल पब्लिक तो वो सब जात पात या ये वो नहीं देखती, वो कैंडिडेट देखती है कौन है और हमारा काम कौन करेगा, सुधारेगा, एरिया के लिए करेगा. बस वही ये मेन मुद्दा है आजकल किसी भी पार्टी का, लेकिन काम करने वाला कैंडिडेट चाहिए सबको.
तुम्ही मतदान केलं का?
हा, यस, केलं ना.
तुम्ही
आम्ही पण केलं.
काय सांगाल एकंदरीत मतदान तुम्ही केलंय, ती संपूर्ण व्यवस्था कशी होती मतदानाची
मतदानाची व्यवस्था यावर्षी छान होती, म्हणजे पाणी वगैरे लोकशाहीच्या तुलनेत चांगली होती, म्हणजे लोकशाहीच्या तुलनेत व्यवस्था चांगली होती.
लोकशाहीच्या तुलनेत?
पिण्याचे पाणी वगैरे व्यवस्थित ठेवलेलं होतं, बॉटल्स ठेवलेलं होतं, काय स्वच्छ पाणी होतं, काय प्रॉब्लेम नाही.
ओके. सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
सीएम आता सध्याचा जो माहोल बघता निश्चित काय सांगता येणार नाही,
निश्चित नाही.
निश्चित सांगता नाही, कारण सध्याचा माहोल एकंदरीत 6-6 पक्ष आहेत एकमेकांच्या विरोधात, तर नक्कीच आपल्याला आता काही सांगता येणार नाही.
नक्कीच. तुम्ही जे मतदान केलंय त्याने क्रांती घडेल असं वाटतं का? किंवा तुमचं मतदान हे सत्ताधाऱ्यांना मजबूत करेल की विरोधकांना मजबूत करेल?
योग्य माणसाला मजबूत करेल, योग्य उमेदवाराला मजबूत करेल.
तरी येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
एक जास्तीत जास्त महाराष्ट्राचा विकास, वृद्धांना जास्तीत जास्त सवलती, तरुणांना रोजगार, ह्या गोष्टी पाहिजे.
तुम्ही मतदान केलंय का?
हो, केलं.
तुम्ही जेव्हा मतदानाला गेला होता तेव्हा तिकडची सगळी व्यवस्था वगैरे व्यवस्थित होती का?
हो, एकदम मला तरी व्यवस्थित वाटलं सगळं, असं काही नाही.
ओके. सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
सीएमपदी मला तरी वाटतं यामिनी जाधव यांचा वाटतं.
एकंदरीत तुम्ही जे मतदान केलं ते सत्ताधाऱ्यांना मजबूत करेल की विरोधकांना मजबूत करेल?
मला तरी असं वाटतंय की विरोधकांना.
केलाय का?
हो, केलं आहे.
काय सांगाल, एकंदरीत ती सर्व व्यवस्था किंवा प्रोसेस कशी होती?
एकदम व्यवस्थित होती.
सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
नाही माहीत. Can't think of any.
तरी एखाद
नाही विचार केला.
तुम्ही जे मतदान केलं त्याने क्रांती घडेल असं वाटतं का?
घडायला पाहिजे. घडेल की माहीत नाही, घडायला पाहिजे.
तरी पण म्हणजे आता समजा जे कोणी सरकार येईल त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तरी?
पहिलं तर मेट्रो चालू व्हावी. दुसरं स्वच्छता मेंटेन व्हावी. तिसरं प्रत्येक नागरिकाला सेफ वाटावं. आणि नागरिकांचे जे टॅक्स कलेक्ट केलेले पैसे आहेत ते व्यवस्थित कारणांसाठी वापरले जावे.
काय सांगाल, तुम्ही मतदान केलं का?
हो, केलं ना.
काय वाटतं, सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे तुम्हाला?
PM पदी मला देवेंद्र फडणवीस.
ओके. तुम्ही जे मतदान केलं त्याने क्रांती घडेल का, काय वाटतं?
क्रांती घडेल असं नाही आहे, पण प्रोग्रेस महाराष्ट्राचा होईल असं वाटतं.
केलंय का?
हो, केलं केलं ठीक आहे.
ओके. काय वाटतं, सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
महेश सावंत अपेक्षित नाही, म्हणजे त्यांची गॅरंटी येण्याची.
तरी एकंदरीत तुम्ही जे मतदान केलंय ते सत्ताधाऱ्यांना मजबूत करेल की विरोधकांना मजबूत करेल?
महाविकास आघाडीला, उद्धव ठाकरेंना.
काय अपेक्षा आहेत तरी येणाऱ्या सरकारकडून?
काय म्हणजे फक्त त्यांनी बेरोजगारी हटवावी, महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि इतर गोष्टी, महागाई वगैरे कमी करावी, बाकी दुसरं काय नाही. आणि या सरकारसारखं केलं नाही पाहिजे. म्हणजे इकडचे जे रोजगार वगैरे ते लोक बाहेर घेऊन जात आहेत, तसं होता कामा नाही.
तुम्ही मतदान केलंय का?
हो, मतदान केलंय
काय वाटतं एकंदरीत सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे?
मी. सीएम पदी तसे खूप चेहरे आहेत, पण सध्या प्रॉमिसिंग मला जे आपले आता मनसे सध्या ज्या प्रमाणे आता वरती येते आहे, असं वाटतंय की त्याच्यामधून पण खूप सारे कॅन्डिडेट त्यांचे येऊ शकतील आणि ते पण दावेदार होऊ शकतात म्हणजे सीएमच्या पदासाठी.
जेव्हा मतदान करायला गेलात तेव्हा संपूर्ण व्यवस्था ही कशी होती?
व्यवस्था म्हणजे आधीसारखीच, म्हणजे नॉर्मलच होती.
लोकशाहीच्या तुलनेत चांगली होती?
लोकशाहीच्या प्रमाणे थोडी चांगली सुधारणा झालेली आहे. म्हणजे त्यांनी शेड्स वगैरे केलेले आहेत आणि पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. तर काही गोष्टी चांगल्या केल्या आहेत. यावेळेला थोडी चांगली होती, सुधारणा चांगली होती यावेळेला.
तुम्ही जे मतदान केलंय त्याने क्रांती घडेल का?
हो, घडू शकते.
काय अपेक्षा आहेत तरी येणाऱ्या सरकारकडून?
हा, ज्या सर्वांच्या ज्या नॉर्मल म्हणजे आमच्या ज्या मिडल क्लासच्या ज्या मागण्या आहेत बेसिकली, त्या फक्त त्यांनी पूर्ण कराव्यात. आणि ज्या पण आता सध्या म्हणजे लाडकी बहीण योजना आहे, सगळ्या ज्या योजना चालू आहेत जिकडे आपण मोफत पैसे वगैरे वाटप करत आहे, थोडे आम्ही टॅक्स पेअर म्हणून थोडं आमचा पण आमच्याकडे लक्ष द्यावं त्यांनी आणि या सगळ्या योजना कोणाला अपेक्षित आहे, कोणालाच गेल्या पाहिजेत, गरजू लोकांना, त्यांनाच द्याव्यात. सरसकट सगळ्यांना त्यांनी केलेलं हे चुकीचं केलेलं आहे असं वाटतं.
का मतदान केलंय?
केलं गेलं.
काय सांगाल, एकंदरीत सगळी प्रोसेस कशी होती, व्यवस्था कशी होती?
व्यवस्थित आहे.
सीएम पदी कोणाचा चेहरा अपेक्षित आहे? तुम्हाला अपेक्षा कोणाची?
उद्धव ठाकरे किंवा हे जयंत पाटील.
जयंत पाटील. तुम्ही जे मतदान केलंय त्याने क्रांती घडेल असं वाटतंय का?
शक्यता आहे.
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत तरी?
ते भरपूर आहे, त्यात त्यांना भरपूर नोकऱ्या हे ते उपलब्ध व्हायला पाहिजे. अक्षरशः त्यांची घाणेरडी परिस्थिती आहे त्या तरुण मुलांची. काहीतरी ते चांगला निर्णय घेतला पाहिजे नवीन सरकारने. नुसतं हे करून उपयोग नाही आहे, घोषणा देऊन किंवा असं हे करून. एक भरीव कार्य केलं पाहिजे नवीन यांनी,
तुम्ही जे मत केलंय ते सत्ताधाऱ्यांना मजबूत करेल की विरोधकांना मजबूत करेल?
विरोधकांनी.
तर आता आपण नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांचं नेमकं मत काय आहे, सीएम पदी त्यांना नेमका कोणाचा चेहरा अपेक्षित आहे हे संपूर्ण जाणून घेतलं. त्याचबरोबर सध्या जर का आपण पाहिलं तर आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये 50%हून अधिक मतदान हे झालेलं आहे. मतदानाची संपूर्ण प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि 4000हून जास्त अधिक उमेदवार जे रिंगणात उतरले होते त्यांचं भवितव्य हे अखेर मतदान पेटीत बंद झालं आहे. याबाबतचा निकाल आपल्या सर्वांच्या समोर लवकरच येईल, परंतु याबाबत तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून नक्की कळवा. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, दादर, शिवाजी पार्क.